नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ढेमसाची सुकी भाजी बनवणार आहे आणि सुकी भाजी आपल्याला अशी बनवायची आहे. ह्या भाजीला आपण ढेमसाची भाजी किंवा टिंडीची भाजीसुद्धा म्हटली जाते. आणि आता आपण ही अशा प्रकारे चिरून घेणार आहे. तिचे बूड जे आहे ते असे कापून घ्यायचे आहेत आपल्याला आणि नंतर आपण तिचे चौकोनी शेपमध्ये चिरून घेणार आहे आणि बारीक चिरणार आहे आपण. आणि ही सुकी भाजी याची खूपच छान लागते. याची पातळसुद्धा भाजी केली जाते आणि याची भाजी जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस याची टेस्ट जी असते ती खूपच छान अशी आणि आगळी वेगळी छान अशी भाजी होते ही. आणि हिच्यासाठी आपण डाळसुद्धा याच्यामध्ये वापरणार आहे. हरभरा डाळ आपण भ भिजवलेली याच्यासाठी आणि याच्यामध्ये आपण हरभरा डाळीसुद्धा वापर करणार आहे. बघू शकता अशा प्रकारे हे जे ढेमसा आहे ढेमसा आहे ते अशी मी चिरलेली आहे. आता आपण आपल्या भाजीला सुरुवात करूया आणि आपली ढेमसं ही सर्व चिरून झालेली आहेत. आता यासाठी आपण कांदा, टॅमॅटो, लसूण, कढीपत्ता आणि भिजवलेली हरभरा डाळ जी आहे ती करणार आहे, टाकणार आहे. आणि हरभरा डाळ जी आहे ती आपण पंधरा ते वीस मिनटं भिजवायची आहे भाजी करण्याच्या अगोदर. आता आपण तेल टाकले, तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली आहे, लसूण, कढीपत्ता आणि कांदा, टॅमॅटो लगेचच मीठ टाकून दिले दोन्ही पण. आता आपण हे चांगल्या प्रकारे असं परतून घ्यायचं आहे, लालसर उप परतून घेणार आहे मी कांदासुद्धा. आणि ही जी भाजी आहे ही झटपट तयार होते. बघू शकता आपण सुद्धा किती झटपट तयार केली ही भाजी. आणि आता यामध्ये आपण हे ढेमसं टाकून घेणार आहे. कांदा आणि टॅमॅटो परतल्यानंतर ही ढेमसा जी आहे ती टाकून घेतली आहेत आणि तीसुद्धा आपण परतून घेणार आहे. परततानाच ती थोडी शिजली जातात, चांगले परतवले की ती लगेच शिजली जातात. आणि त्यामध्ये आपण हरभरा डाळ जी आहे ती भिजवलेली डाळ आहे ती टाकणार आहे. आणि ही जी भाजीमध्ये डाळ जी घातली की तिची चव अजूनच छान येते आणि ती चविष्ट अशी लागते. म्हणून आपण आता यामध्ये हरभरा डाळसुद्धा मी घातलेली आहे. आता हे सर्व आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि ही जी आहे हे असं छान परतल्यानंतर ते लगेच शिजलं जातं, म्हणून आपण डाळ आणि ते सुद्धा लगेच छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाले जे आहेत ते घालणार आहेत. आता यामध्ये आपण चटपट मसाला जो आहे तो मी यामध्ये घातलेला आहे, हळद घातलेली आहे. चटपट मसाल्याने त्याची चव छान येते. आणि थोडी धना पावडर घातलेली आहे, थोडासा हिंग घातलेला आहे आणि लाल मिरची पावडरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहे. आता यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती घातलेली आहे आणि अजून तिखटपणा येण्यासाठी मी दुसरीसुद्धा लाल मिरची पावडर यामध्ये घातलेली आहे.
सर्व मी अर्धा अर्धा चमचा अशी लाल मिरची पावडर जी आहे ती घातलेली आहे. काश्मीरी लाल मिरचीने जी टेस्ट जी असते, काश्मीरी लाल मिरची तिखट नसते पण टेस्ट भाजीला छान येते आणि कलरसुद्धा येतो, म्हणून आपण त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घातलेली आहे. आणि काळा मसाला म्हणजे आपला चटपट आंबारीचा मसाला असतो तो मी यामध्ये घातलेला आहे, त्यानेसुद्धा भाजीला चव छान येते. आणि आता यामध्ये आपण मीठ घातले, चवीनुसार मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व जे मसाले आहेत ते आपण असे मिक्स करून घ्यायचे आहेत भाजीला. बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण ह्या भाजीमध्ये थोडंसं पाणी ओतून घेतलं आहे. शिजण्यासाठी आपण भाजीला पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास मी पाणी यामध्ये घातलं आहे, म्हणजे दोन कप पाणी मी या भाजीमध्ये घातलं आहे. आणि आता ह्याला आपण वाफ देऊन घेणार आहे आणि वाफ देण्यासाठी आपण भाजीला झाकण ठेवणार आहे. आता ही जी भाजी आहे ही आपली पाच ते दहा मिनिटांमध्ये संपूर्ण भाजी तयार होणार आहे आणि आपली पाच ते दहा मिनिटात ही भाजी शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली ही भाजी जी आहे ती शिजलेली आहे. आणि आता आपण यामध्ये उरलेले आहे ते थोडासा कूट, शेंगदाणा कूट जो आहे तो मी यामध्ये घातलेला आहे. थोडा जाडसर आपण शेंगदाणा कूट यामध्ये घातलेला आहे. आणि नंतर शेवटनं कोथिंबीर जी आहे ती सुद्धा यामध्ये टाकून घेतली आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली ही भाजी जी आहे ती तयार झालेली आहे आणि झटपट अशी आपली भाजी चार ते पाच मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण बघितला याबद्दल धन्यवाद.